ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सगळ्यांचे येऊन बरं ते बाईट जाईल ना, ती सगळे न्यूज मध्ये जाणार आहे ते.
महाराष्ट्र राज्य कामगार सुरक्षा दल, महाराष्ट्र पथारी सुरक्षा दल कल्याण डोंबिवली यांच्या नेतृत्वाखाली फेरीवाल्यांचा बेधडक मोर्चा कल्याण डोंबिवली महानगरपालिका मुख्यालयावर शुक्रवारी काढण्यात आला. फेरीवाल्यांवरील अन्यायकारक कारवाई थांबवावी, राष्ट्रीय फेरीवाला कायद्याची अंमलबजावणी करावी, या कायद्याची अंमलबजावणी करण्यास विलंब करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी करत मनपा प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करत शेकडो फेरीवाल्यांनी परिसर दुमदुमून टाकला. याप्रसंगी मागण्या मान्य झाल्या नाही तर मंत्रालयाचे दार ठोठावणार असल्याचा इशारा महाराष्ट्र पथारी सुरक्षा दलाचे अध्यक्ष भगवानराव वैराट यांनी दिला. या मोर्चात मुंबई प्रदेश अध्यक्ष आबासाहेब शिंदे, कल्याण डोंबिवली शहर महिला आघाडी अध्यक्ष मनीषा टाकळकर, निमंत्रक महेश भोईर, सुनील कांबळे, निलेश भोर, देवका जाधव, निखिल भोईर, अमेय दुबे, सदाशिव टाकळकर, सचिन सोष्टे, प्रशांत माळी आदींच्या शिष्टमंडळाने पालिका आयुक्तांची भेट घेऊन आपल्या मागण्या सादर केल्या. यावेळी अहमद शेख, अमित भोईर, नितीन टाकळकर, सलीम शेख, आफिक शेख, देवेंद्र सिन्हा आदींसह शेकडो फेरीवाले मोर्चात सहभागी झाले होते. कल्याण डोंबिवली स्टेशन परिसरात रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्या फेरीवाल्यांविरोधात महापालिकेने कारवाई सुरू केली. याविरोधात फेरीवाल्यांनी देखील आक्रमक पवित्रा घेतलाय. आधी पुनर्वसन करा अशी मागणी फेरीवाला संघटनांनी केली. शुक्रवारी फेरीवाल्यांच्या मागण्यांसाठी महाराष्ट्र पथारी सुरक्षा दलाच्या नेतृत्वाखाली शेकडो फेरीवाल्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानापासून मोर्चाला सुरुवात करत डोंबिवली मनपा मुख्यालय गाठले. कल्याण डोंबिवली मनपा मुख्यालयाचे प्रवेशद्वारावर शेकडो फेरीवाल्यांनी ठिय्या आंदोलन केले.
हा महाराष्ट्र पथारी सुरक्षा दलाच्या वतीने
से दोन मिनिटं.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर हा बेधडक मोर्चा आम्ही काढला आहे. साहेब, केंद्र सरकारने पाच मार्च दोन हजार चौदाला पथारी धोरण आखलेलं आहे. या पथारी धोरणाच्या याच्यामध्ये बायोमॅट्रिक सर्वे करायचा आहे, प्रत्येकाच्या आधार कार्डाला तो सर्वे लिंक करायचा आहे आणि त्यांना त्याचं लायसन द्यायचं आहे. दुसरा भाग आहे सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आहे. तिसरा भाग आहे नगरविकास खात्याने वेळोवेळी दिलेला निर्णय आहे. पण केवळ आम्ही गरीब आहोत, आमची एकी नाही, आमचा असंघटित झालेला हा पथारीवाला फेरीवाला आज आम्ही महाराष्ट्र पथारी सुरक्षा दलाच्या वतीने हा आज या ठिकाणी संघटित केला आहे. आणि पहिलं पाऊल म्हणून कल्याण डोंबिवली या महानगरपालिकेला या ठिकाणी आम्ही दाद मागणार आहे. ती दाद म्हणजे पथारीधारकांना व्यापारी झोन करा, जेरीमेरी नाल्यावर त्यांचं पुनर्वसन करा, प्रत्येकाला गाळा द्या, प्रत्येक पथारीवाल्याला किमान पाच लाख रुपये कर्ज चार टक्के व्याजाने द्यावं आणि त्याची जामीन या महानगरपालिकेने घ्यावी. अपंग व्यक्ती जो असेल त्याच्यासाठी दोनशे स्क्वेअर फुटाचा गाळा द्यावा किंवा त्याला स्टॉल मोफत द्यावा. ज्या ठिकाणी पथारीधारक या ठिकाणी उपजीविकेचं साधन म्हणून कसाबसा संसार चालवतोय त्याची राहणीमान उंचवण्यासाठी त्याला मोठ्या बांधकाम व्यावसायिकांच्या हद्दीत असलेल्या त्या ई डब्ल्यू एस खाली जी सदनिका आपण महानगरपालिका जमा करतो त्याच्यातल्या प्रत्येक या असलेल्या पथारीधारकांना त्या सदनिका उपलब्ध कराव्या किंवा बी एस यू पीच्या अंतर्गत कराव्या किंवा पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत ती घरं त्यांना दिली पाहिजेत. आणि पथारीधारक हा रात्रंदिवस व्यवसाय करत असताना त्याच्या कुटुंबाची लहान मुलं जी आहे तर नामवंत शाळेमध्ये त्या मुलांना मोफत शिक्षण दिलं पाहिजे. ही मागणी रेटण्यासाठी आज इथल्या महानगरपालिकेच्या आयुक्तताई आहे त्यांना हा सवाल विचारणार आहे की तुम्ही पथारीधारकांचा या ठिकाणी फेरीवाला धोरण जे केलेलं आहे त्याच्यामध्ये शहराला तुम्ही आमच्या पथारीतला अध्यक्ष कधी करणार, प्रभागवाईज आमच्या ज्या असलेल्या व्यापारीवाले आहेत त्या ठिकाणी तुम्ही अजूनही झोन केले नाही. उलट असं झालं आहे की जणू काय आम्ही या ठिकाणी हे सरकार भारत मातेच्या झेंड्याखाली वागतं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा आधार म्हणून मानतो आहे आणि अतिक्रमणाची कारवाई म्हणून पिवळी हेल्मेट घालतात आणि आमच्या छोट्याशा त्या व्यवसायावर हातोडा टाकून मालमत्तेची नुकसान करतात. अशा हरामखोर अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करावी ह्या मागणीसाठी आमचा हा बेधडक मोर्चा आम्ही या ठिकाणी काढलेला आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.